इह लोकीचा हा देह, इह लोकीचा हा देह, देव इच्छेता ती पाहे. धन्य आम्ही जन्मालो, दास विठोबाचे झालो. आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, धन्य आम्ही जन्मालो, दास विठोबाचे झालो. तुका म्हणे पावटणी करू स्वर्गाची निशाणी, धन्य आम्ही जन्म आलो, दास विठोबाचे झालो. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. पांडुरंगा करू प्रथम नमन. दुसरे चरण संताचे, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचे. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा.
नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी दत्त जननी देवाचे. श्री संताचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. विश्रांती पावलो सांभाळा उद्धरी. वाढले अंतरी प्रेम सुख. सेवे लागे सेवक झालो तुमच्या लागलो निज चरणा. अहो स्वामी तुकया देवा यावरी न करावा अभेद. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या प्रतिवर्षी पंढरपुरा जाती महाद्वारा हरी भेटी विठ्ठल विठ्ठल. इहलोकीचा हा देह इहलोकीचा हा देह देव इच्छिता ती पाहे. धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी कीर्तनरूपी सेवेसाठी घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे छत्रपती शिवरायांचे गुरु असे असणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा उत्कृष्ट असा अभंग आपण सेवेसाठी निवडलेला आहे. चिंतनाला सेवेला सुरुवात करण्यापूर्वी अल्पसा परिहार तो म्हणजे असा, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आपल्या या पैसमाळ नगरीमध्ये जगद्गुरु तुकोबारायच्या बीजेच्या उत्सवाच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताह तथा ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सर्व गावकऱ्याच्या वतीने अतिशय आनंदामध्ये थाटामाटामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी आपल्या सप्ताहातली आजची पाचव्या दिवसाची पाचव्या दिवसाची सेवा माझ्यासारख्या अज्ञान पामर बालकाला समस्त गावकरी मंडळीतर्फे देण्यात आलेली आहे. तरी या ठिकाणी पवित्र हनुमंतरायाच्या दरबारामध्ये मला सेवा करायला भेटते, खरंच मी माझे परमभाग्य समजतो. आणि तसं वास्तविक पाहिलं तर मी कुठला कीर्तनकार नाही. आता पहिल्या दिवसापासून तुम्ही बघाला, परंतु आमचे सावकार म्हणले, बजरंग ते म्हणले तुम्ही एक करा कीर्तन. चालते म्हणलं, वेडा वाकुडा गाईन परी तुझाची मनवी. माझे सद्गुरू हरिभक्तीपरायण गुरुवर्य नामदेव महाराज दापकेकर यांच्या सहवासामध्ये राहिलेला माणूस आहे मी. कुठलंही आळंदीला पंढरपूरला कुठली संस्था केली नाही, कुठलं अध्ययन झालं नाही, परंतु बऱ्याच दिवसापासून आता रामभाऊला माहिती आहे, महाराजांच्या सहवासामध्ये आम्ही असतो. महाराजाकडून एके दिवशी आज्ञा भेटली, असंच कोणतरी कीर्तनकार अनुपस्थित असल्यामुळे कर कीर्तन, त्यांचं दर्शन घेऊन कीर्तन. म्हणजे तसं पाहिलं तर तुम्ही असं मग माझ्याकडं भलत्याच अशा भावनेनं बघू नका की कुठला तरी विद्वान पंडित असेल. तुमचं लेकरू आहे आणि जे काही सद्गुरूच्या सान्निध्यामध्ये ग्रहण केलेलं आहे ते तुमच्या समोर तोडकं मोडकं मांडण्याचा एक माझा प्रयत्न आहे. विठाला विठाला. सेवेसाठी उपस्थित हरिभक्तीपरायण मृदंगाचार्य, माझा अतिशय जवळचा मित्र, म्हणजे जवळजवळ सावकार आम्ही दोघं कार्यक्रम सोडून राहतच नाही. ते एकटं कुठं जर गेलं तर रामेश्वर कुठं आहे म्हणते. असे असा माझा मित्र असलेला, म्हणजे भाऊच म्हणा माझ्या लहान भावाप्रमाणे, आमचे अविनाश महाराज मोठे धामणगावकर हे सुद्धा उपस्थित. आता आपल्या गावचेच रत्न म्हणायला हरकत नाही आमचे रामभाऊ झोबरे, माझ्यासोबत आलेले किशन महाराज बडे वडगावकर, आपले कुंद्राळचे खंडू महाराज आदी करून गावातील सर्व भजनी मंडळ, आमचे मंगळचे महाराज आलेत आता.
विनेकरी बाबा, चोपदार बाबा आणि तुम्ही सर्व सुज्ञ तपोवृद्ध ज्ञानवृद्ध आहात. तुम्ही बऱ्याच चांगल्या चांगल्या वक्त्याचे कीर्तन ऐकलेत. आता मी पहिल्या दिवशीपासून बघतो, पहिल्या दिवशीपासून कीर्तन नंबर एकच सगळे झाले, म्हणजे असं कुणाचंही काही इकडे तिकडे झालेलं नाही. तरी आता हनुमंतराय सद्गुरू तुम्ही जसे ज्याही प्रमाणे बुद्धी देचाल त्याप्रमाणे अगदी कमी वेळामध्ये बोलण्याचा प्रयत्न करू. विठ्ठला विठ्ठला. इहलोकीचा हा देह, जगद्गुरु तुकोबाराय या अभंगामध्ये सांगतात, जेवढे काही माणूस म्हणून जन्माला आलेले आपण सर्वजण, इहलोकीचा हा देह तुम्हाला मला सहजरित्या हा प्राप्त झालेला मनुष्य देह, या देहाची किंमत स्वर्गातील देवलोकाला कळाली नाही, कळाली, परंतु तुम्हाला मला सहजरित्या हा मनुष्य देह भेटला, त्याच्यामुळं आपल्याला या देहाची किंमत कळाली नाही. या नरदेहाची किंमत स्वर्गातले अमर लोकांना कळाली, म्हणून देव इच्छिता ती पाहे. बरं, आणखी याच जन्मात येऊन तुम्हाला आम्हाला हा मनुष्य देह भेटून ज्याही पुन्हा त्या भगवंताचं दास्यत्व स्वीकारलं त्यांना जगद्गुरु तुकोबाराय धन्यता देतात. धन्य आम्ही जन्मालो. बरं, धन्य जन्म असेच आलो नाही, दास विठोबाचे झालो. जे दास विठोबाचे झाले ते धन्य जन्म आले. बरं महाराज, आणखी पुढं त्यावेळेस महाराज सांगतात की आपण भगवंताची भक्ती करण्यामध्ये उद्या करूत, परवा करूत, त्या परवा करूत, आठ दिवसाला करूत, महिन्याला करूत, आणखी वेळ आहे असं कोणीही म्हणत बसू नये. का तर हे तुम्हाला मला जे भेटलेलं आयुष्य मर्यादा आहे, या आयुष्य मर्यादेचं एक आपण साधन करायचं आहे आणि त्या साधनाच्या बळावर आपण सच्चिदानंद असा असलेला परमात्मा त्याची एक पदवी आपल्याला सहजरित्या प्राप्त होते, असं महाराज तिसऱ्या चरणात सांगतात. आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे, ज्याही कुण आयुष्याचं साधन करून त्या भगवंताची पदवी प्राप्त, सच्चिदानंद रूप परमात्मा प्राप्त करून घेतला त्याला महाराज धन्यता देतात. धन्य आम्ही जन्मालो दास विठोबाचे झालो. एका साधकाने महाराजांना प्रश्न केला, म्हणले महाराज एवढी काय घाई, तुम्ही परमार्थ करा परमार्थ करा असं जे तुम्ही सांगता, एवढी घाई कशाला? त्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की आयुष्याचं साधन करायचं आणि त्या आयुष्याच्या साधनाच्या जोरावर आपण या मनुष्य जन्माला आल्यानंतर जे काय भक्तीचं आपण जे गाठोड, पुण्यरूपी गाठोड जमा केलेलं आहे, त्या पुण्यरूपी गाठोड्याच्या बळावर आपण चालत स्वर्गापर्यंत माणसाला जाता येतं असं महाराज सांगतात. तुका म्हणे पावटनी करू स्वर्गाची निशाणी. अभंगाचा सरळ सरळ भावार्थ झाला. विस्तारित अगदी थोड्या वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करू. विठाला विठाला विठाला. इहलोकीचा हा देह. शास्त्रामध्ये काही गोष्टी दुर्मिळ सांगितलेल्या आहेत, त्या गोष्टी सहजासहजी कुणाला प्राप्त होऊ शकत नाहीत. म्हणजे सात गोष्टी शास्त्रामध्ये दुर्मिळ सांगितलेल्या आहेत. त्या सात गोष्टीपैकी आता आपण सहा गोष्टीचा विचार करायचा नाही, परंतु त्यातली एक दुर्मिळ गोष्ट म्हणजे दुर्लभ मनुष्य देह.
नरदेह दुर्लभ जाणारे नरदेह दुर्लभ.
नरदेह दुर्लभ जाणारे, नरदेह दुर्लभ शत वर्षाची गणना रे, शत वर्षाची गणना. मध्ये दुःख यातना रे, त्यामध्ये दुःख यातना.
आठवा मधुसूदना.
आठवा मधुसूदना.
अरे वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा रे तुम्ही, वासुदेव वासुदेव म्हणा.
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा. नरदेह दुर्लभ जाना, शतवर्षाची गणना, त्यामध्ये दुःख यातना, तुम्ही आठवा मधुसूदना. अतिशय सुंदर प्रमाण महाराजांनी दिलं. नरदेह दुर्लभ आहे. या प्रमाणामध्ये एक आपल्या नरदेहाची व्याख्या सांगितली महाराजांनी. नरदेह दुर्लभ जाना, बरं दुर्लभ असलेला नरदेह, पुढे त्याची आयुष्य मर्यादा दुसऱ्या तुकड्यामध्ये सांगितली. शतवर्षाची गणना, माणसाला असा दुर्लभ असलेल्या नरदेहाला शंभर वर्षाची आयुष्य मर्यादा. त्या शंभर वर्षामध्ये मध्ये दुःख यातना. आता अनेक आजार आले, त्यामध्ये बालत्व आलं, पीडा, रोग, क्षय, भरपूर अडचणी आल्या. आणि तुम्ही महाराज सांगतात तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.
असा असलेला दुर्धर मनुष्य देह, दुर्लभ मनुष्य देह तुम्हा आम्हाला अगदी सहज मिळाला. आपण काही सायास केले का? या या नरदेह आपल्याला भेटावा म्हणून आपण काही सायास केले का? काही सायास न करता आपल्या वार्षिक नियमाप्रमाणे गेली. विठाल विठाल.